नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. hatkanangale येथील माळभागावरील जिद्दी गणेश मंडळ येथे गौरीचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. पारंपरिक वाद्याच्या गजरात गौरी सोहळा संपन्न झाला. लहानांपासून थोरापर्यंत सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. निमित्त गणेश उत्सवाचा आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत शाहूनगर माळभाग येथील महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट प्रणित जिद्दी ग्रुप मंडळास भेट दिली असता नागरी समस्यावर बोलताना महिला म्हणाल्या की, घरात वयस्कर माणसं असल्याने घंटागाडीचा आवाज आल्यावर घरातून बाहेर येईपर्यंत घंटागाडी पुढे गेलेली असते. घंटागाडी थांबत नसल्यामुळे अनेक वेळा वादविवाद देखील झाले आहेत. घंटागाडी चालक व संबंधित ठेकेदार मनमानी कारभार करत आहेत. अनेक दिवस गटर्स न काढल्याने गटर्स तुंबून रोगराई पसरत आहे. मोकाट जनावरे माळरानावर सोडल्यामुळे छोट्या मुलांचा प्रश्न निर्माण झाला आहे. यापूर्वी मोकाट जनावरांचे हल्ले देखील झाले आहेत. एखाद्याचा जीव गेल्यावरच मोकाट जनावरांचा बंदोबस्त नगरपंचायत करणार आहे काय? तर ज्यांची जनावरे मोकाट फिरत आहेत त्यांना जनावरे बांधून ठेवण्यासाठी नगरपंचायतीने सूचना कराव्यात. मनात येईल तेव्हा पाणी न सोडता पाणी सोडण्याची कोणती एक वेळ निश्चित करावी, असे म्हणून महिला म्हणाल्या की घंटागाडी, गटर्स व पाण्याची वेळ नगरपंचायतीने निश्चित करावी.
आमची म्हातारी माणसं आहेत घरात, घंटागाडी कडेपर्यंत येत नाही. घंटागाडी इथूनच पास होत्या, त्यांना दिसत नाही.
आणि थांबत पण नाही घंटागाडी.
त्यांनी पुढे जाणार कसं?
घंटागाडी कचरा घेऊन येतो पळते पण.
मग त्याच्याविषयी परवा भांडण काढले त्या कचरा गाडीवाल्याबरोबर.
घंटागाडी थांबतच नाही.
एक टायमिंगला पाणी आलं पाहिजे.
पाठीमागं रस्ता आहे तिथपर्यंत घंटागाडी तुमची यायला पाहिजे.
आणि कचरा
पाणी एक तास येईना म्हणा की.
आणि गटर तेन काढल्यावर सगळं कचरा बाहेरच असते, काढत नाही, नेत नाही ते.
गटर तर 15-15 महिनाभर देत नाहीत अजिबात. किती कचरा त्या देवापाशी कचरा किती साठलाय बघा जरासं.
ते गटारीचं पण ते हे करा.
तो व्हिडिओ करून घ्या तुम्ही.
गटरीतला कचरा.
गटरीला पण व्हिडिओ करा. गटरी फुल्ल भरल्यात.
फुलं भरल्यात गटरी.
आणि येतो का म्हातार माणूस येतो का घरात बाहेर येतो, गाडी गेलेली असत्या. मोकाट जनावर सोडतात, लहान मुलांना ते मारण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी एक झालं इथं, त्यामुळे जनावरांना तेवढं ज्यांचे आहेत त्यांना जरा व्यवस्थित सांगायला पाहिजे.
पाण्याचे नियोजन व्यवस्थित करणे, एक टायमाला पाणी आलं पाहिजे. गटरीची व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे, स्वच्छता केली पाहिजे. घंटागाडी वेळेत टायमिंगवर आली पाहिजे. कचरा रेल्वेच्या ह्याला रस्त्यावर फेकले जातात.